गेल्या काही दिवसांमध्ये एफ डी एच्या माध्यमातून म्हणजे अन्न व औषध प्रशासन जो विभाग आहे त्यांच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी अन्नामध्ये काहीतरी गोष्टी सापडतायत, म्हणजे अगदीच आपण पाहिलं तर पुण्यातल्या गुडलक कॅफेमध्ये एका बनमस्कामध्ये काचेचा तुकडा आढळला, त्यांच्यावरती लगेचच कारवाई करण्यात आली, तात्पुरत्या काही दिवसांसाठी परवाना वगैरे निलंबित करण्यात आला, अशी सगळी कारवाई चालू आहे. मात्र दुसरीकडे अगदी एक मोठी गोष्ट आहे ज्याकडे कुठेतरी डोळेझाक केली जाते, ती म्हणजे R O water. R O water जे काही सप्लाय केलं जातं यामध्ये अनेकदा हे पाणी अशुद्ध असतं, केवळ दाखवण्यापुरतं सांगण्यापुरतं हे पाणी शुद्ध असतं आणि हेच पाणी आपण सगळेच अनेक दिवसांपासून पितोय. खरं तर लग्न कार्य असतील किंवा कुठलेही समारंभ असतील, इव्हन आपण बघतो की अनेक ऑफिसेसमध्ये सुद्धा अशा पद्धतीचं हे पाणी जे आहे ते सप्लाय केलं जातं, त्या माध्यमातून मोठा बिझनेस आहे खरं तर हा सगळाच. मात्र यामध्ये अनेकदा हे जे काही दूषित पाणी पोहोचवलं जातं या दूषित पाण्याच्या विषयी कुठल्याही पद्धतीची कारवाई केली जात नाही आणि याच सगळ्या मुद्द्यावरती सभागृहात सुद्धा मोठा गदारोळ माजलेला आपल्याला पाहायला मिळाला. हा सगळा प्रश्न उपस्थित केला गेला होता, त्यावरती मात्र मंत्र्यांनी दिलेलं उत्तर आणि त्यानंतर जे काही घडलंय त्याच्यावरती खरं तर बोलण्यासाठी माझ्याबरोबर सामाजिक कार्यकर्ते आणि आपचे नेते VIJAY KUMBHAR सर आहेत. सर, तुम्ही या सगळ्यावरती तुम्ही स्वतः प्रतिक्रिया दिलेली होती की हा सगळाच जर प्रकार पाहिला तर मुळात पाणी हे अन्नाच्या कॅटेगरीत येत नाही हे म्हणणंच किती हास्यास्पद आहे आणि तिथून पुढे मग मंत्र्यांनी दिलेलं, प्रशासनाने दिलेलं सगळंच उत्तर.
मुळात पाणी हे अन्नाच्या कॅटेगरीत येत नाही असं म्हणणं हीच विधानसभेची केलेली दिशाभूल आहे. आठ जुलै जुलैला विधानसभेमध्ये एक तारांकित प्रश्न आला होता. त्याच्यामध्ये नागपूरच्या काही आमदारांनी MAHARASHTRA मध्ये जे फिरकीच्या बाटलीमध्ये वीस लिटरचं पाणी विकलं जातं थंड, आणि ते विशेषतः लग्न समारंभ वगैरे याच्यामध्ये विकलं जातं, अशा पाण्याच्या बाबतीत प्रश्न केला की हे असं पाणी दूषित असतं, ते कुठून येतं, त्याच्यावर प्रक्रिया केलेली असते की नाही याचा काही माहिती नसते, त्यामुळे याच्या संदर्भात काय कारवाई करणार, त्याच्यावर त्या मंत्र्यांनी उत्तर दिलेलं असं होतं. अर्थात ते मंत्री उत्तर देत नाहीत, त्यांना प्रशासन ते उत्तर लिहून देत असतं. त्यांनी असं उत्तर दिलं होतं की पाणी म्हणजे फिरकीच्या बाटलीत बसलेलं पाणी हे अन्न या घटकामध्ये समावेश होत नाही, त्याच्यामुळं त्याच्यावर कारवाई करण्याची तरतूद कायद्यात नाही. हे दिलेलं उत्तर साफ चुकीचं, खोटं, विधानसभेची दिशाभूल करणारं होतं. कारण जो अन्न आणि अन्न कायदा आहे त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलं की पाणी मग जर ते विक्रीसाठी असेल, ते सीलबंद असो किंवा कसंही असो, ते विक्रीसाठी असेल तर त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, ते अन्न या घटकामध्ये मोडतं. परंतु असं उत्तर विधानसभेमध्ये दिल्यामुळं काय झालं की अशा पद्धतीचे जे विक्रेते आहेत, वाटतं परंतु काही करोड करोडोंचा धंदा आहे, ह्या विक्रेत्यांना आता मोकळं रान मिळालंय, कुणाची जबाबदारी नाही, कुणी काही विचारणार नाही, कसंही कुठलंही पाणी आणा आणि जनतेला प्यायला द्या, काही फरक पडणार नाही. आणि सगळ्यात वाईट गोष्ट आहे, कायदा तर आहेच, परंतु कायदा नसला तरी राज्यातल्या लोकांच्या आरोग्याचं रक्षण करणं हे राज्याचं, मंत्र्यांचं, प्रशासनाचं काम आहे, परंतु पैशापुढे त्यांना कायदा आणि काहीही दिसत नाही. त्यांना सामान्य जनतेचे हाल झाले तरी फरक पडत नाही, ते मग असली थातूर मातूर उत्तरं देत राहतात.
सर, आपण अनेकदा बघतो की लग्न कार्यांमध्ये किंवा जसं तुम्ही सांगितलं की मोठमोठ्या फंक्शन्समध्ये वगैरे हे पाणी पोहोचतं. अनेकदा अशा पद्धतीच्याच समारंभांमध्ये फूड पॉइझनिंगच्या अनेक घटना आपण पाहिलेल्या आहेत, अन्नातून विषबाधा होत असते. या सगळ्यामध्ये पाण्यातून सुद्धा अनेकदा अनेकांना खरं तर याचा त्रास होऊ शकतो, मात्र याकडे जाणून बुजून कुठेतरी दुर्लक्ष केलं जात आहे. खरं तर शासनाने असं उत्तर देणंच अपेक्षित नाहीये. शासनाच्या अंडर एखादी गोष्ट येते आणि त्याला नाकारणं, थेटपणे नाकारणं, तेही सभागृहात असं उत्तर देणं हे कितपत योग्य?
पूर्णपणे चुकीचं आहे. ज्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी हे उत्तर दिलंय त्यांनी सभागृहाची दिशाभूल केली, सभागृहाचा अवमान केलाय. जसं इतर गोष्टी सभागृह स्वतःच्या प्रिव्हिलेजसाठी जागरूक असतं तसं याच्या बाबतीतही राहिलं पाहिजे आणि त्यांनी ज्या अधिकाऱ्यांनी असं उत्तर दिलं त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. तुम्ही ज्या रोगांचा विचार केला तर पुण्यामध्ये मध्यंतरी जी बी एस रोग चालला होता, तो सगळा पाण्यामधूनच झाला होता. त्यामुळे अशा बाबींकडे आम्ही कारवाई करत नाही असं म्हणणं ही जनतेशी आणि कायद्याशी आणि विधिमंडळाशी केलेली प्रतारणा आहे. त्याच्यामुळं खरं तर MAHARASHTRAतल्या जागरूक आमदारांनी ज्या अधिकाऱ्यांनी असे उत्तर दिलीत त्यांच्याविरुद्ध प्रिव्हिलेज मोशन दाखल केली पाहिजे, अवमानना याचिका दाखल केली पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे.
सर, आपण आरओच्या बाबतीत जर बोलायला गेलो, आरओचा हा सगळा बिझनेस, जसं आत्ताही आपण म्हटलो की करोडो रुपयांचा हा सगळा बिझनेस आहे. अनेक कंपन्या आहेत, अनेक स्टार्टअप तरुण सुद्धा काही असे स्टार्टअप चालू करताना की मी आरओचा प्लांट टाकलाय असं म्हणतात, कारण खूप मोठं यामध्ये प्रॉफिट आहे आणि इतका सगळा प्रॉफिट असणाऱ्या एखाद्या बिझनेसकडे अशा पद्धतीने दुर्लक्ष करणं आणि नागरिकांच्या जीवाची कुठेतरी हेळसांड करणं हे सरकार म्हणून सरकारची जबाबदारी सरकार झटकतं असं वाटतं.
सरकार म्हणून जगते, पण सरकार ज्याला म्हणतात त्या सरकारला जे प्रशासन माहिती देतं त्यांना या क्षेत्रातून एक प्रचंड मलिदा मिळतो, त्यामुळे त्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचे ठरवलेलं आहे. जर त्यांच्या मनात आलं तर ते कुठल्याही घटकावर जो नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित आहे त्याच्यावर कायद्यामध्ये एक शब्द असतो, चांगल्या हेतूने केलेल्या गोष्टीला संरक्षण, म्हणजे कायदा आहे, संरक्षण आहे, करण्याचे अधिकार आहेत, फक्त करण्याची इच्छा नाही, कारण त्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्याच्यातून मिळणारा पैसा एवढा मोठा आहे की अधिकाऱ्यांना शेवटी त्यांच्या नागरिकांच्या आरोग्याची अजिबात काळजी वाटत नाही. इथं या ज्या कंपन्या आर ओ प्लांट टाकत आहे म्हणतात, ते प्लांट टाकतात, बाटल्या भरतात, ते पाणी निर्माण करत नाही, ते तर ते प्लास्टिकच्या बाटल्या निर्माण करतात. त्यामुळे सरकारची मानसिकता पाहिजे. MAHARASHTRAतल्या आमदारांना थोडंसं तरी जनतेच्या आरोग्याबद्दल काही वाटत असेल तर त्यांनी या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी मागणी केली पाहिजे, तरच लोकांना कळेल की आपले लोकप्रतिनिधी हे आपल्या हितासाठी झटतायत, अन्यथा या अधिकाऱ्यांना तेही सामील होत आहेत असा लोकांमध्ये सामील आहेत असा लोकांमध्ये संदेश जाईल.
सर, जनतेच्या आरोग्याचा एक मुद्दा तुम्ही उपस्थित केलात म्हणून एक प्रश्न, तो म्हणजे नुकताच आपण संजय गायकवाडांचा एक व्हिडिओ पाहिला की त्यांच्या त्यांना जे वरण मिळालं होतं ते खराब झालेलं होतं, त्याचा वास येत होता, त्यामुळे त्यांनी जो काही गोंधळ घातला आणि अशा पद्धतीने मग जेव्हा जनतेची कुठेतरी एक बाजू मांडण्याचा मुद्दा असतो तेव्हा मात्र आमदार हे कुठेतरी त्यांच्या कामामध्ये कुचराई करतात असं म्हणतो.
शंभर टक्के कुचराई आहेच. कदाचित त्यांनी असा संदेश दिला असेल, कारण ते मला वाटतं त्या कॅन्टीनच्या कमिटीवरही तेच होते, तर कायदा काही करणार नाही याची त्यांना खात्री होते म्हणून त्यांनी कायदा हातात घेतला. कदाचित जर अशी कारवाई केली नाही आणि जर त्या पाण्यामुळे काही रोगराई निर्माण झाली तर जनतेने कायदा हातात घ्यावा असंच बहुतेक ते सुचवत असावेत, आणि जे लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे.
नक्कीच आपण बघतोय की हा आर ओ प्लांट्सचा जो काही विषय आहे किंवा आर ओचं जे पाणी जे दूषित असतं त्याच्यावरती आम्ही कारवाई करू शकत नाही असं एफ डी एच्या माध्यमातून कुठेतरी सांगण्यात येत आहे, पण तसं नाहीये. मुळातच कायद्यानुसार या पाण्यावरती अन्न अन्नाच्या कॅटेगरीमध्ये पाणी सुद्धा मोडतं, त्यामुळे कारवाई होणं खरं तर अपेक्षित आहे. सभागृहात जे काही उत्तर दिलं तेच मुळात चुकीचं होतं, त्यामुळे असं उत्तर कुणी लिहून दिलेलं होतं, जे कुणी प्रशासकीय अधिकारी असतील त्यांची सुद्धा चौकशी होणं किंवा त्यांना सुद्धा या गोष्टीमधली समज दिली जाणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर अशा पद्धतीने दूषित पाणी पुरवठा करणाऱ्या आर ओ प्लांट्स वरती सुद्धा कारवाई होणं तितकंच गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.